नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अं, मी आता इथं karmala vidhansabha मतदारसंघातील वेगवेगळ्या लोकांशी चर्चा करत आहेत. माझ्यासोबत अं, इथं अं, माजी सरपंच आहेत अं, भाळवणी गावचे, बरोबर का? तर मला सांगा की यापूर्वी तुमचे आमदार होते नारायण आबा पाटील, हा आत- मागच्या वेळी ते पडले, हं, म्हणजे आता आता ते नाहीत. हा, तर तुम्हाला सांगतो, आता आहेत संजय मामा शिंदे, यापूर्वी होते नारायण आबा पाटील. तर दोघांमध्ये तुम्हाला चांगला आमदार कोण वाटतो?
नारायण आबा पाटीलच खास मनुष्य.
बर. बर.
का तर त्यांनी ह्या करमाळ्या तालुक्यात बरीच कामं केली ती.
हं. बर.
आणि लाईटीचं नियोजन, ज्याला लाईट नाही त्या टायमिंगला लाईट सोडली.
हं. हं. बर.
आणि पाणी बी तुम्हाला सांगतो, त्या दहीगावच्या त्या कॅनेलमधनं खाली सोडलं पाणी बी.
बर.
मग काय टायमाला तुम्हाला सांगतो, आमच्या हिकाल्या साईडला जास्त पाणी नाही, ते शेतकऱ्यांना लय मोठा दिलासा नारायण पाटलांनी दिलेला आहे.
हं. हं. बर. आणि संजय मामा पाटील?
संजय मामा आम्हाला माहीतच नाही कसला आहे ते काय, आमच्या गावाला कधी येणं बी नाही जाणं बी नाही. आमचा आमदार नारायण पाटील, पुढल्या पाच वर्षात नारायण आबाच पाटील आम्ही निवडून देणार.
हां. बर. बर. तर सरकार कसं वाटतं, हे जे eknath shinde सरकार आहे, तर ते सरकार कसं वाटतंय तुम्हाला?
बोगस.
बोगस सरकार आहे.
मग काय तर.
हां, बर. काय काय बोगसगिरी केली त्यांनी?
बोगस म्हणजे काय केले, आश्वासनं द्यायची.
हां.
आता ह्या अख्ख्या महाराष्ट्रात बाहेर बी तुम्हाला सांगतो कुठं बी, आता हे लाडक्या बहिणीचं आश्वासन दिले की ते हे तारीख दिले, म्हणजे पहिला काय बहिणींना हप्ता मिळाला, दुसरा टप्प्यात दुसरा हप्ता
हां. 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 हं.
म्हणजे अजून काय मिळलंच नाही त्याच्यावर. नुसतं आश्वासन, ही वीस तारीख देऊ, पंधरा तारीख देऊ, सोळा तारखे, अशा कुठवर तारखे येतात कोणाला ठेव, इलेक्शन होऊस तर येतात काय माहित.
बर. बर. हां, बर. पण ही योजना चांगली आहे का लाडकी बहीण, तुम्हाला काय वाटतं?
कशाची लाडकी तो ब- चालते तोवर चालते का, ह्याच काय खरे काय हे?
हां. अच्छा.
काहीच खरं नाही. ही इलेक्शन पुरते,
इले- इलेक्शन पुरते. बर. इलेक्शन नंतर राहील असं वाटतंय?
काय सांगू शकत नाही.
बर.
ते आताच टायमिंगला नाही, ते परतच्या टायमिंगला कशाने लाडकी बहीण म्हणतात, लाडकी बहीण हे इकडे करमाळ्याची लाडकी बहीण त्यांची.
बर. हं. रश्मी बागल.
हा.
बर. अच्छा, कशी लाडकी बहीण आहे, म्हणजे काय काय लाड केलं सरकारने त्यांचे?
म्हणजे लाड म्हणजे कसं आहे, त्यांना म्हणजे त्या पक्षात उचलून घेतल्यामुळे लाड म्हणजे तेच आम्ही म्हणजे बोलायचं काम आमचं एवढंच, बाकीचं काय सुद्धा नाही.
बर. बर. आता इकडे हां.
आणि येईल त्या पाच एक वर्षात, हे आता पुढल्या पाच वर्षात आम्ही नारायण पाटलालाच मतदान करून त्यांनाच विजय करून देणार आहे आम्ही.
हं. हं. बर.
बाकी काय नाही.
आता माझ्याकडे एक माझ्याबरोबर एक तरुण शेतकरी आहेत, तर आता तुम्ही सांगा, हे तरुणांसाठी हे सरकार कसं आहे?
कोणचं?
हे एकनाथ शिंदे सरकार जे शासनामध्ये आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यानंतर Devendra Fadanvis अ, उपमुख्यमंत्री आहेत, तर हे तिघांचं त्रिकूट सरकार जे आहे ते कसं वाटतंय तुम्हाला? तरुणांसाठी कसं आहे?
काय आता तरुणांसाठी काय त्यांनी काम केलं नाही तेवढे काय.
बर, तुम्ही काय काम करता?
शेतीच करतो.
शेतकऱ्यांसाठी तर ते सरकार म्हणते आमचं सरकारच शेतकऱ्यांचं आहे.
काय शेतकऱ्यांसाठी कशा बाजार भाव भाव आहे काय आहे, कशाला काय काय केलं शेतकऱ्यांसाठी त्यांनी?
बर, काय अ, शेतमालाला भाव कसे आहेत?
काय भाव आहेत आता काय?
बर, युरिया वगैरे हे अ, खतांचे दर कसे आहेत?
खतांचा दर तर काय डबल झाल्यात पहिल्यापेक्षा.
बर, परवडते का शेती? खरं सांगा, शेती करायला परवडते का हो?
काय परवडतंय त्यात? काय बाजार हे असलं तर परवडतंय, नाही तर ह्यात काय सारं हेच आहे.
परवडत नाही. शेतीला पाणी वगैरे?
पाऊस नाही वरण त्यात.
बर, पा पाणी वगैरे आहे का शेतीला?
पाणी का बोरचं हे पावसाच्या ह्याच्यावर दुसरं.
अच्छा, आपण बघू शकता की शेतकऱ्यांनी त्यांच्या अ, समस्या सांगितलेल्या आहेत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.